डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. शरद पवार साहेब 4 ऑक्टोबर रामानंदनगर दौऱ्यावर, डॉक्टर विश्वजीत कदम यांची पत्रकार परिषदेत माहिती. रामानंदनगर, तालुका पलूस येथील रयत शिक्षण संस्थेचे Arts, Science and Commerce College, Ramanandnagar बुर्लीला doctor Patangrao Kadam महाविद्यालय, रामानंदनगर बुर्ली असे नामकरण देशाचे माजी कृषीमंत्री व रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, असे राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ते पुढे म्हणाले, पलूस कडेगावचे भाग्यविधाते डॉक्टर पतंगराव कदम यांनी रयत शिक्षण संस्थेत शिक्षण घेतले. नंतर त्यांनी शिक्षक म्हणून सुद्धा काम केलं. त्यांची रयत शिक्षण संस्थेशी नाळ घट्ट झाली. त्यांचे असलेले रयत शिक्षण संस्थेशी नाते लक्षात घेता साहेबांच्या दुःखद निधनानंतर आम्ही ठराव करून रयतेच्या रामानंदनगर शाखेला डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय नाव दिले. परंतु त्याचे अधिकृत नामकरण झाले नाही, कारण परिसरात आलेला महापूर, त्यानंतर कोरोना यामुळे झाले नाही. म्हणून 4 ऑक्टोबर सकाळी 10:30 वाजता राज्याचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार, डॉक्टर अनिलजी पाटील, चंद्रकांत दळवी, खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड उपस्थित असणार आहेत. या पत्रकार परिषदेवेळी रयतचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, जे. के. जाधव, प्राचार्य उज्ज्वला पाटील, गटविकास अधिकारी अरविंद माने आदी उपस्थित होते.
पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व रयत शिक्षण संस्थेचे खरं ज्यांनी कर्मवीर विचाराने शैक्षणिक जीवनाचा प्रवास सुरुवात केला, अशा पतंगरावजी कदम साहेबांनी रयतमध्ये शिक्षक म्हणून काम केलं होतं. आणि साहेबांचं रयतशी असणारं नातं, एक मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य म्हणून अनेक वर्ष, जवळजवळ 30 वर्ष साहेब रयतमध्ये कार्यरत होते. आणि साहेबांचं असणारं रयतचं नातं हे लक्षात घेता रयत शिक्षण संस्थेने साहेबांच्या दुःखद निधनानंतर ठराव करून या रामानगरच्या शाखेला डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय म्हणून नामकरण केलं होतं. त्याचं अधिकृत नामकरण होऊ शकलं नाही, कारण तदनंतर पुराचा फटका या परिसरात बसला होता आणि त्याचबरोबर या ठिकाणी कोरोनाचाही कालावधी होता.
आणि ऑक्टोबरची घटना घडली होती म्हणून आम्ही ते पुढे ढकललो. योगायोगाने 4 तारखेला आता सकाळी 10:30 वाजता हा कार्यक्रम ठरलेला आहे. योगायोगाने अत्यंत चांगला दिवस, रयत स्थापना दिन आहे आणि म्हणून आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर चंद्रकांत दळवी, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि इथले सगळे स्थानिक प्रतिनिधी, खासदार विशाल पाटील, अरुणदादा लाड, विधान परिषदेचे सदस्य आणि सगळी रयत शिक्षण संस्थेची सेवक, इतर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाला. तो कार्यक्रम 4 तारखेला सकाळी 10:30 वाजता इथे होणार आहे.
सकाळी.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.